किती नफा मिळतो माहिती आहे का तुम्हाला? बुर्जी पाव विकणाऱ्या पोराचं वर्षाचं उत्पन्न एक्केचाळीस लाख रुपये. वडापाव विकणाऱ्या पोराचं उत्पन्न आहे वर्षाला एक्कावन्न लाख रुपये. हे पाणीपुरी वगैरे विकतात ना, तुम्हाला छोटे छोटे वाटतात वडापाव वगैरे, किमान वीस लाख रुपये वर्षाचे छापतात. आणि आम्ही काय म्हणतो, आमच्या बाळ्याला ना गोदरेजमध्ये नोकरी लागली, तेरा हजार रुपये पगार आहे. तीस दिवस राबल्यावर तेरा हजार पगार, इथं वीस लाख रुपये ते पोरगं घेऊन जाते. आणि ती राहतात एकदम साधी बरं का, अजिबात माज नाही काय नाही. तुम्ही दोन कानाखाली जरी मारले ना तरी जी साहब गलती हो गया फिर से नाही करेगा. कारण जर ते बुंदेलखंडात परत गेलं तर गाईचं शेणातले दाणे उचलून खायच्यात, त्यापेक्षा इथं तर फक्त दोन मुस्कडात खायच्यात. लक्षात घ्या, ही नम्रता त्यांच्यात त्याच्यामुळे आलेली आहे की तिथं जाऊन उपाशी मारावं लागेल. आपल्या इथं काही टिकलं नाही मुंबईत. आपण काय म्हणतो, नाही झालं मुंबईत तर काय हरकत नाही, परत गावाला जाईल. तर गावी आईबापाने ना हातात बांबू घेऊन उभं राहिलं पाहिजे. परत गावाला यायचं नाही जोपर्यंत तुझ्याकडे मर्सिडीज गाडी नाही आणि मुंबईत दहा कोटीचा फ्लॅट घेत नाही, अजिबात येऊ नका इकडे तू. आम्हाला पोरगा नाही असं समजून आम्ही तो वांझोट असं समजून सोडून देऊ.